मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे कोरेगाव या मैदानामध्ये. आज कोणकोणती बैल आले ते आज आपण पाहणार आहोत. नांदगावकरांचा ब्लॅक टायगर, काय नाव आहे त्याचं? ब्लॅक टायगर मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
सोबत तडवळी.
होय, शुभेच्छा तुम्हाला. तळवळेकरांचा राजीव पण मैदानात दाखल झालाय. तळवळेकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, सासवडचा पुष्पा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
मैदान आहे साताऱ्यात असते.
सातारचा आहे वासरू. शुभेच्छा तुम्हाला. वाटरकरांचा शंभू पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
काय इकडचा बैल आहे, बुधचा बैल आहे.
होय, कसं आहे मैदानात?
आज मैदान एक नंबर.
चांगला आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सागर पैलवान कुमटे यांचा चित्तर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन आहे त्याचं?
रणवीर.
होय, कोणत्या गावचा?
कुमट्याचाच आहे.
होय, आज मैदान कसं आहे हो?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. बिहुरीचा तिरंगा मोत्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले हो?
मोठे आणि तिरंगा दोन्ही.
हे दोन्हीच पाहणार आहे ते. कसं आहे आज मैदान?
मैदान तर चांगलं आहे, पळण्यासारखं जसं पाहिजे आमच्या बैलांना त्या पद्धतीनुसार चांगल्या पल्ल्याचं मैदान आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाया, वासराच नाव काय आपल्या? लक्ष. कुठल्या गावचा आहे? तातवड्याचा होय. आज तिघ आलाय होय? हाय होय, तिकडं आहे ती का? आज कोणासोबत नियोजन त्याचं केलंय? बारामतीकरांचा प्रधान सोबत नियोजन केलंय होय. मग आजचं मैदान कसं आहे, चांगलं आहे का? फाटी बिटी? शुभेच्छा तुम्हाला. भैया, बैलाच नाव काय आहे?
गंगा.
गंगा.
संग्राम, शंभू.
संग्राम आणि शंभू तुमचीच आहे ती तिन्ही बी. आज कसं नियोजन
आहे?
म्हणजे कोणासोबत पैरवीर?
गंगाचा आणि संग्रामचा आहे.
हा.
आणि शंभू तो का तो लासूरचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मुळशीचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
पक्ष आहे देवाची.
देवाची रोडीचा पक्ष त्याच्यासोबत आहे. आज कसं आहे हो मैदान?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चिमणगावकरांचे शिवा, दोन्ही पण बैलांचं नाव शिवा आहे. आज कोणासोबत नियोजन दादा?
अजून तर काही झाले नाही.
झालं नाही का अजून? म्हणजे आता इथनं नियोजन करणार तुम्ही हा? मैदान कसं आहे आजचं?
चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. तोंडलेकरांचा मल्हार पण मैदानात दाखल झालाय. त्याचं काय नाव आहे दादा?
पक्ष.
पक्षा पण दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
आज काय ते त्यांचं
होय, आज कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर.
एक नंबर आहे ना? तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिवाजी बावरे नाना कुमटे यांचा
आतंक दुसरा बाजी.
बाजी पण मैदानात दाखल झालाय. आज कसं नियोजन केले बाजीचं?
बाजीचं नियोजन आमच्या मामाने केलं.
होय, कोणासोबत आहे आज?
नाना मालक.
आज पुण्याचं बैल आहे.
होय, आज कसं आहे मैदान, कसं आहे?
मैदान एक नंबर आहे पळायला.
हं.
एक नंबर नियोजन, एक नंबर आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मल्हार कुठल्या गावचा मल्हार आहे?
बरामपूर.
बरामपूर. आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
आज खेड शिवापूरचा शिवाय.
होय, कसं आहे मैदान आज?
चाळीसगावल्यांचा. आज चांगलं मैदान आहे की.
चांगलं आहे ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
यस्कळकरांची बुलेट पण मैदानात दाखल झाली. आणि ह्याचं नाव काय आहे वासराचं?
गुरु.
गुरु पण मैदानात दाखल. आज कोणासोबत नियोजन केले बाबा?
ते
घरच्यांनी केले काय?
पोरांनी केलेलं आहे.
होय, मैदान चांगलं आहे ना आज?
मैदान चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. कुडजे पुणेकरांचा निशान पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
दत्ता शिंदेचा पतंग आहे.
पतंग आहे होय. हायला मग नियोजन आज चांगलं आहे हा? आजचं मैदान कसं आहे हो दादा?
मैदान आहे, आता आम्ही मनसे केसरीला नंबर मध्ये होतो सुंदर सोबत.
हा, चांगलं आहे ना?
मैदान चांगलंच आहे.
फाट्या बिट्या चांगल्या आहेत ना?
फाट्या बिट्या चांगल्याच आहेत, त्यामुळे काय हरकत नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
चिंचनेरचा लाडू पण मैदानात दाखल झालाय आणि तांदळवाडीकरांचा बंटी शेट पण मैदानात दाखल. आज कोणासोबत भाया नियोजन?
आज घरची गाडी पळणार.
आज हीच गाडी पाहणार आहे. आज कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर आहे.
चांगलं आहे ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सरस नाव आहे?
सम्राट.
सम्राट. कुठल्या गावचा सम्राट?
माळेवाडी.
माळेवाडी होय. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
पलीकडे राणा.
ह्यो राणा का? होय. ह्या वासराचं नाव काय? सल्या. कुठल्या गावचा हो सल्या? शिंदवान. आज कोणासोबत नियोजन?
नाही काय.
होय, इथं करणार म्हणजे. तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, मुरुमकरांचा राणा पण मैदानात दाखल झालाय. कोरेगावकरांचा शिवा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
आज सातारचा डायमंड आहे.
डायमंड आहे का? कसं आहे आजचं मैदान? तुमच्याच गावचं आहे.
हो.
चांगलं आहे ना?
चांगला.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, ताज पण मैदानात दाखल झालाय. कुठल्या गावचा हो ताज?
ताज कोरेगावचा.
कोरेगावचा. कोरेगावचे भरपूर बैल आहेत म्हणजे आज.
तर येणार की वासर भरपूर आहेत कोरेगाव.
मैदान चांगलं आहे का हो तुमच्या गावचं?
चांगलं मैदान आहे, रितसर मैदान होणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बोरजाईवाडीकरांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत त्याचं नियोजन केलंय?
नाही, त्याला शेजारच आहे, मरग्यांचा बैल आहे.
होय का? ह्यासोबत नियोजन केलंय होय. आज कसं आहे हो मैदान?
एक नंबर आहे.
हा, चांगलं मैदान आहे ना?
एक नंबर आहे. हो, रान चांगला आहे, सफाई रान आहे, मऊ रान आहे ना.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
त्यामुळे काय अडचण नाही.
मित्रांनो, सोन्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन काय?
इथलाच बैल.
इथलाच बैल आहे होय. आजचं मैदान कसं आहे हो?
चांगला आहे ना?
फाटी बिटी चांगली पळायची.
शुभेच्छा. माधवापूरकरांची रायफल पण मैदानात दाखल झाली. आज कोणासोबत नियोजन त्याचं केलंय?
कोरेगावात नाही.
कोरेगावातलं वासरू आहे का? आज कसं आहे मैदान, कसं आहे?
मैदान चांगली.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. भोसेकरांचा गोट्या पण मैदानात दाखल झालाय. आज नियोजन कोणासोबत केले?
नियोजन भोरचं वासरू आहे.
भोरचं आहे होय. कसं आहे आज मैदान?
मैदान चांगलं आहे.
फाट्या बिट्या बघितल्या का? शुभेच्छा तुम्हाला. जॉर्डन पण मैदानात दाखल झालाय आणि पृथ्वी बाबांचा लक्ष्मणराव पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले हो?
आज लक्ष्मणला बुलेट आहे.
होय, कुठला?
माळशिरसचा.
आणि ह्याला?
हे ह्याचं नाही माहिती, दैव चटणी नियोजन केलं.
होय, शुभेच्छा. विठ्ठल नानांचा सुंदर आणि शंभू पण मैदानात दाखल झालेला आहे. मुरुमकरांचा लक्ष पण मैदानात दाखल झालाय. आणि हा कोण आहे?
वाघ्या वडगावचा.
वडगावचा वाघ्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय त्यांचं?
आज ह्यो वाघ्या आणि ह्यो लक्ष्या मुरुमचा.
हा. होय.
ही घरची गाडी पळणार.
ही घरची पळणार होती का? कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
कुठल्या गावचं आहे?
वाघळवाडी.
वादवाडी. बैलाचं नाव काय?
वाघळवाडी.
काय नाव बैलाचं?
काना.
का आणि त्याचं?
मामा मामाबाई.
होय. आज कसं आहे मैदान? नियोजन कसं केलं आज त्यांचं?
घरचीच गाडी.
हीच गाडी होय. मैदान कसं आहे? चांगलं आहे का?
चांगली.
फाट्या बिट्या?
एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला.
ये या साईडला धर की.
काय नाव आहे त्याचं?
चिक्या.
चिक्क्या.
हा.
आता मॅडम, तुम्हाला हा कधीपासून नाद आहे?
माझा 6 वर्षापासून नाद आहे वयाच्या.
होय.
हा.
मग आज कुठून आलाय तुम्ही?
लोणंदवरून.
होय.
हा.
आज त्या पायरा कोणासोबत केलाय हो?
त्या वजीर बरोबर.
हो, वजीर का?
हा.
आज कसं आहे मैदान, बघितलं का तुम्ही?
हा, मैदान बघितलं जाऊन. फाटी पळायला चांगली आहे.
चांगलं आहे ना?
हो.
तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण मैदानात दाखल झालेला आहे. सातारा एक्सप्रेस बलमा. आज कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना? फाट्या बिट्या क्वालिटी येते ना? आज कसं नियोजन कसं आहे बलमाच?
आज बलमा आपला मुरुमचा सुंदर.
होय.
साखरेंचा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.